नमस्कार मंडळी, Marathi Devdoot या यूट्यूब चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दरवर्षी कॅलेंडर बदलत असतं, त्याच्यामध्ये महिन्यांमागे महिने जात असतात, परंतु वर्षभरामध्ये काही दिवस असे असतात किंवा काही महिने असे असतात की ज्याचं महत्त्व वर्षानुवर्ष टिकून राहतं. त्याच्यामध्येच श्रावण हा हिंदू परंपरेतील महिन्याबद्दल सांगता येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यापैकी प्रत्येकाला अत्यंत महत्त्वाची माहिती मिळणार आहे की श्रावण या पवित्र महिन्यामध्ये आपण काय करावे आणि काय करू नये. याचं कारण म्हणजे काय की आपल्याला किंवा कोणत्याही व्यक्तीला जीवनामध्ये प्रत्येक बाबतीमध्ये प्रगती करायची असते. म्हणजे आपल्याला भौतिक प्रगतीही करायची असते, आध्यात्मिक प्रगतीही करायची असते, आपलं आरोग्यही चांगलं ठेवायचं असतं, आर्थिक प्रगतीही करायची असते. त्या व्यतिरिक्त आपले नातेसंबंध ठे चांगले ठेवायचे असतात किंवा जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला चांगले परिणाम पाहिजे असतात. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी माहीत झाल्या तर त्याच्या माध्यमातून आपण श्रावण महिन्याचं मध्ये ज्या काही गोष्टी करू शकतो त्याच्या माध्यमातून आपल्याला अत्यंत चांगल्या प्रकारचे फायदे होऊ शकतात. तर श्रावण महिन्याचं अत्यंत महात्म्य आहे की जे आपण कथा पुराण याच्यामध्ये ऐकलेलं असतं किंवा आपण बरेचदा अनेक कीर्तन ऐकत असतो, प्रवचन ऐकत असतो किंवा आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे अगदी यूट्यूबवरून सुद्धा बरेचसे व्हिडिओ या संदर्भात माहिती पडतात, माहिती वाचायला मिळत असते, काही पेपरमध्ये सुद्धा आपण माहिती वाचत असतो किंवा आपण सुद्धा अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्या वर्षानुवर्ष करत आलेलो असतो. काही उप उपवास आपण करत असतो, काही व्रत आपण करत असतो, काही ग्रंथांचं पारायण आपण करत असतो. तर त्याच्या माध्यमातून श्रावण महिन्याचं महात्म्य आपल्याला माहीत असतं आणि सातत्याने ते आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून माहीत पडतच असतं. तर त्या दृष्टिकोनातून श्रावण महिन्याला आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्व आपण दिलं पाहिजे की या, की या महिन्यामध्ये आपण जर काही योग्य त्या गोष्टी केल्या किंवा चुकीच्या गोष्टी जर आपण टाळल्या तर त्याच्यामुळे आपली सर्वांगीण प्रगती व्हायला मदत होणार आहे. म्हणजे आपली भौतिक प्रगतीही होणार आहे, आपल्या आध्यात्मिक प्रगतीलाही मदत होणार आहे. तर आपण जाणून घेऊया की श्रावण या महिन्यामध्ये काय करावं. तर आपण श्रावण महिन्यातल्या प्रत्येक दिवशी शक्यतो सकाळी लवकर पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती उठलं पाहिजे. उठल्यानंतर आपण लवकरात लवकर आपण स्नान केलं पाहिजे. स्नान केल्यानंतर आपल्या घरामध्ये आपण देवपूजा केली पाहिजे. देवपूजेमध्ये आपल्या देवांची पूजा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये जर शिवलिंग असेल देवाऱ्यामध्ये तर त्याची आपण यथासांग अभिषेक करून त्या शिवलिंगाला पुष्प, बेल किंवा इत्यादी पूजा सामग्री अर्पण करून यथासांग आपण पूजा केली पाहिजे किंवा आपली जी काही इच्छा असतील तशा आपण प्रार्थना केली पाहिजे. तसंच आपण संपूर्ण दिवसभर घरातल्या लोकांनी एकमेकांशी चांगल्या प्रकारे संभाषण ठेवलं पाहिजे, चांगल्या प्रकारे संवाद केला पाहिजे, घरामध्ये चांगल्या मनस्थितीमध्ये राहिलं पाहिजे किंवा घरातलं वातावरण आपल्याला जेवढं प्रसन्न ठेवता येईल तेवढं आपण ते प्रसन्न ठेवलं पाहिजे. तसंच आपण शक्यतो कोणत्या तरी धार्मिक ग्रंथाचं की ज्याच्यामध्ये शिवलीलामृत की ज्याच्यामध्ये महादेवांच्या लीलांचं वर्णन आहे त्याचं आपण पारायण केलं पाहिजे किंवा इतर सुद्धा आपल्याला सोयीनुसार इतर काही ग्रंथ असतील तर त्याचा आपण श्रावण महिन्यामध्ये जर घरामध्ये पारायण केलं तर त्याच्या माध्यमातून घरामध्ये आपल्या असलेली नकारात्मकता निघून जाऊन प्रत्येक बाबतीमध्ये सकारात्मक बदल आपल्याला होण्यास मदत होणार आहे. म्हणजे आपल्याला घरामध्ये कोणाला काय आरोग्याच्या समस्या असतील त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो, आपल्या आर्थिक प्रगतीसाठी फायदा होऊ शकतो, तसंच आपले नातेसंबंध सुधारण्यासाठी किंवा सर्वांगीण प्रगतीसाठी आपल्याला फायदा होणार आहे. तसंच आपल्याला अजून गोष्टी करता येतात ते म्हणजे आपल्या घराच्या बाहेर म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी अनेक शिवमंदिर असतात, तीर्थक्षेत्र असतात किंवा बारा ज्योतिर्लिंगाबद्दल आपण ऐकलेलं असतं किंवा महादेवाचे अशी तीर्थक्षेत्र असतात, काही संगम असतात. तर अशा ठिकाणी आपण परिवारा समवेत गेलं पाहिजे. तर त्या ठिकाणी जाऊन आपण महादेवांचं दर्शन घेतलं पाहिजे. तिथेही आपण महादेवांची यथासांग पूजा करू शकतो. तसंच आपण अशा तीर्थक्षेत्री गेल्यानंतर आपल्याला तिथं जास्तीत जास्त ज्या काही चांगल्या गोष्टी करता येतील, म्हणजे जर आपल्याला काही दानधर्म करता येईल आपल्या सोयीनुसार किंवा अन्नदान करता येईल गरजू लोकांना, की म्हणजे ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी करता येतील आपल्याला त्या गोष्टी आपण या श्रावण महिन्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, की जेणेकरून आपल्याला फक्त जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी कशा करता येतील आणि की ज्याच्या माध्यमातून आपली सर्वांगीण प्रगती व्हायला मदत होईल अशा गोष्टी आपण माहीत करून घेतल्या पाहिजेत आणि त्यातील जास्तीत जास्त गोष्टी आपण केल्या पाहिजेत. तसंच श्रावण महिन्यामध्ये काय करू नये हे सुद्धा आपण आता थोडक्यात बघणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये विशेषतः आपण आळ आळस आपल्या अंगामध्ये ठेवू नये.
आळस ठेवू नये. तसंच जे काय ज्या काही चुकीच्या गोष्टी असतात की इतरांची निंदा करणे, इतरांना फसवणे, इतरांचा अपमान करणे, इतरांशी उद्धटपणे बोलणे किंवा थोडक्यात ज्या काही चांगलं आणि वाईट हे आपल्याला समजत असतं, तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या ज्या चुकीच्या गोष्टी असतील किंवा इतरां इतरांना काही त्रास होईल, निसर्गाला काही त्रास होईल, निसर्गातील प्राण्यांना काही त्रास होईल, तर अशा कुठल्याही गोष्टी शक्यतो करू नयेत. तसंच कुठल्याही प्रकारे मांसाहार करू नये श्रावण महिन्यामध्ये. तसंच शक्यतो इतर इतर महिन्यात सुद्धा शक्यतो आपण मांसाहार करू नये, कारण जेवढा व्यक्ती शाकाहारी असतो तेवढंच त्याला त्याच्या सत्वगुणामध्ये वाढ होत असते आणि त्याच्या भौतिक तसेच आध्यात्मिक उन्नतीसाठी त्याला त्याचा फायदा होत असतो. थोडक्यामध्ये काय की ज्या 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 काही चांगल्या गोष्टी असतात की ज्या आपल्याला ईश्वराने किंवा निसर्गाने आपल्या मनामध्ये अशी अशी एक शक्ती दिलेली आहे किंवा एक आकलन क्षमता दिलेली आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्याला समजतं की चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे हे आपल्याला समजत असतं. तर त्याच्या माध्यमातून ज्या गोष्टींनी आपली खऱ्या अर्थाने सर्व प्रकारे प्रगती होऊ शकते, भौतिक प्रगती होऊ शकते, आध्यात्मिक प्रगती होऊ शकते, आरोग्याच्या बाबतीत फायदा होऊ शकतात, आर्थिक प्रगती होऊ शकते किंवा कुटुंबाचा आनंद वाढू शकतो, अशा गोष्टी आपण करण्यावरती भर दिला पाहिजे. तसंच ज्या गोष्टींनी आपलं नुकसान होतं किंवा आपल्याला नुकसान होऊ शकतं, आपल्याला समस्या वाढू शकतात, आर्थिक नुकसान होऊ शकतं, आपले नातेसंबंध बिघडू शकतात किंवा आपल्या शारीरिक आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो, मानसिक आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो किंवा इतर सुद्धा अनेक बाबतीमध्ये आपलं नुकसान होऊ शकतं किंवा आपली अधोगती होऊ शकते. तर अशा गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. आणि हा जो काही श्रावण महिना आहे त्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी कराव्यात आणि आपली उन्नती करण्याच्या दृष्टिकोनातून सकारात्मक पावलं उचलावीत, एवढंच आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगू शकतो. तर हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हा जो चॅनल आहे तो चॅनलही आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.